नमस्कार, आपण पाहताय Maharashtra prime news. सोळा आणि सतरा तारखेला फुलसांगवी फाटा कोळगाव परिसरामध्ये जे चक्का जाम आंदोलन झालं होतं, त्या आंदोलन झाल्यानंतर काही लोकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि यामध्ये काही व्यक्ती अशा आहेत की जे स्वतः आंदोलनाला अ, उपस्थित नव्हते, अ, आपल्या कामानिमित्त बाहेरगावी होते, तरी देखील जाणीवपूर्वक त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले गेलेत असा आरोप सध्या समाज माध्यमांमधून आपल्याकडं अ, ऐकायला मिळतोय. नेमकं परिस्थिती काय आहे, आता आपल्यासोबत मराठा तरुण आहेत, त्यांच्याकडून आपण सत्य परिस्थिती जाणून घेणार आहेत. अ, नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, बळीराज शेळके.
बरं, अ, जे सतरा तारखेला आंदोलन झालं होतं फुलसांगवी फाट्यावर, त्यामध्ये तुमचं पण नाव आहे.
हो, सतरा तारखेचं जे आंदोलन आहे त्या संबंधी मी पंधरा तारखेला पुणे या ठिकाणी माझ्या वैयक्तिक कामानिमित्त गेलेलो होतो आणि सतरा तारखेला मी आळंदी देवाच्या या ठिकाणी होतो.
हं.
त्याचे माझ्याकडे व्हिडिओ फुटेज, फोटो सर्व काही आहे. तरी अठरा तारखेला आम्हाला कळलं की माझ्यावर गुन्हा दाखल झाला सतरा तारखेच्या आंदोलनाचा.
हं, हं.
सतरा तारखेला एखादा व्यक्ती त्या आंदोलनस्थळी उपस्थितच नाही तर गुन्हा दाखल कसा होऊ शकतो? आम्हाला या सगळ्या गोष्टीत कुठेतरी जातीवाद चाललाय प्रशासनाकडून, याचा थोडा संशय येत आहे.
अ, नेमकं काय वाटतंय की बाबा कोण असं घडून आणतंय, कोणाचा दबाव आहे किंवा जाणीवपूर्वक कोणी नाव दिलं असेल तुमचं?
आता ऐका, ह्यात एकूण चारशे लोक असतील त्या ठिकाणी, कुठं त्या आंदोलन ठिकाणी मोजक्या बारा जणांच्या गुन्हे नोंद का?
हं, हं. बरं.
ह्याच्या मागे थोडं कुठतरी कुठे तरी यादी प्रशासनाकडे जात आहे, त्या यादीमार्फत गुन्हे नोंद होत आहेत. आणि यात कुणाचा तरी राजकीय हस्तक्षेप पालकमंत्र्याचा असू शकतो, कुठल्या प्रशासनाचा असू शकतो, वरून मुख्यमंत्र्याचा असू शकतो, याबद्दल आम्हाला संशय.
अ, आज अ, एकशिंगे साहेबांना मी विचारलेलं आहे, चकलंबा पोलीस स्टेशनच्या साहेबांना, की जर असे काही व्यक्ती असतील अ, की जे बाहेरगावी गेलेले, तर ते म्हणले की चार्जशीट मधून अ, त्यांचं नाव काढण्यात येईल असं त्यांनी म्हटलंय.
हो, आज कधी आम्ही पुरा ते म्हणले पुरावे सादर करा, आम्ही तुमच्या तुमचा गुन्हा मागं घेतो. पुरावे सादर कधी करायचे?
गरजच नसल्या पाहिजे.
तुम्ही आम्हाला कधी सांगितलंय का? आम्ही ज्या दिवशी आमच्या गुन्हा दाखल झाला माहिती मिळाली त्या दिवशीच आम्ही आमचे पुरावे दाखवत होतो. ते म्हणले सध्या काही नाही दाखवा, तुम्ही नंतर बघा ते काय आहे ते. म्हणजे आमच्या गुन्हा नोंद करायचा, नंतर चार्जशीट मध्ये नाव नाही घ्यायचं.
गुन्हा दाखल करताना नाव नाही घे- विचारायचं
म्हणजे गुन्हा दाखल करतानाच तुम्ही पुरावे हे घ्या ना आमचे की आम्ही इथे उपस्थित नाहीत म्हणून.
अ, फिर्यादी जे आहे ते अ, कोळगाव परिसरामध्ये जी घटना घडली, अ, जे आंदोलन झालं तिथं फिर्यादी झालेले आहेत अ, रमेश बारगजे नामक अ, पोलीस कर्मचारी आणि फुलसांगवी फाट्यावरचे जे आहेत ते आहेत केदार. तर अ, यातून कुठेतरी जातीयवाद केला जातो असे देखील चर्चेत, नेमकं काय सांगा?
शंभर टक्के तसं असू शकतं. या मागं काहीतरी मोठं षडयंत्र चाललंय मराठा युवकांना गुन्ह्यात घेऊन, किंवा बरं फुलसंगी फाटा झालं काय गुन्हे असू द्या, तिथं घटना काही घडली का?
काहीच नाही.
सगळं तुम्ही बांधव त्या ठिकाणी होतात, तिथं कुठलीच घटना घडली नाही. ज्या नियमाप्रमाणे रस्ता रोको केला, हा, आणि पोलिसांना सहकार्य केलंय सर्व बांधवांनी, तरी हा गुन्हे का?
उलट पोलिसांनीच अडिलं होतं. हा.
याच्या मागं काय आहे नेमकं?
तर अ, काय वाटतं नेमकं तुम्हाला एकंदरीत प्रकार काय आहे आणि कशा पद्धतीने अ, दबाव आणला जातो?
मराठा समाज पहिल्यापासून सर्व समाजाला घेऊन चाललेला समाज आहे, पण काही समाजाच्या पोटातलं दुखणं त्यांनी काही अं, व्य- व्यवस्थित त्यांनी प्री प्लॅन करून त्यांनी ह्या आपल्या तरुणांना गोतवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघू शकता त्या दिवशी जे व्हिडिओ क्लिप जर तुमच्या अं, महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून दिसत पण असतील, त्या दिवशी पोलीस बांधव खरवंडी मार्गाचा रस्ता खरवंडी बांधव अं, तिकडून येणाऱ्या पोलीस बांधवांनी अडवला, इकडून कोळगावकडून येणारे अं, रस्ता पण त्यांनीच अडवलेला होता. फक्त आपल्या तरुणांनी व्यवस्थित शांततेत प्रबोधन करून आंदोलन केलं होतं. कुठलं टायर जाळलं नव्हतं, कुठलं काही केलं नव्हतं. आणि ह्याच्यामध्ये त्यांनी अजून एक कारण सांगितलं की एकशे चौवेचाळीसचं कलम लागू आहे बुवा. प्रशासनाला आणि शासनाला एकशे चौवेचाळीसचं भान आहे का, म्हणजे संकल्पना आहे का, काय असतंय? आमच्यासारख्या गावखेड्यातल्या मा माणसांना माहिती की एकशे चौवेचाळीस म्हणलं की पाच तरुणां पाच जणांच्या व्यतिरिक्त थांबता येत नाही. मग ह्यांचे सध्या भाजपचे कार्यक्रम चालू आहे, सगळ्या पक्षाचे मोठमोठाले कार्यक्रम चालू आहे. पंकजा मुंडे ताईंचा कार्यक्रम आहे, धनंजय मुंडे तिकडे क्रिकेट खेळत येतं, इकडं आंदोलन चालू असेल धनंजय मुंडे तिकडं हजारो लोकांना घेऊन क्रिकेट खेळत होते. मग हे नेमकं एकशे चौवेचाळीस नेमकं गावखेड्यातल्या मराठ्यांसाठीच लागू का? आणि कुठेतरी जातीयवाद तुम्ही जे म्हणलात, कुठेतरी जातीयवादाचा वास या ठिकाणी चकलंबा_पोलिस स्टेशनच्या अंतर्गत आम्हाला जरूर येतोय. ह्याच्याबाबत नेमकं काय पावलं उचलायचे? आम्ही गावखेड्यातील तरुण आमच्या माता भगिनींना घेऊन मान्य एकशिंगे साहेबांची भेट घेऊन हे सगळं आम्ही सांगणार आहेत. आणि तुम्ही गावखेड्यातल्या तरुणांना असं दाबणार असेल, आज पण त्यांना फोन आलेले आहेत की आता आज तुम्ही उप रस्ता अडवणार आहेत का? म्हणजे हे दर दररोज आमचं मानसिक खच्चीकरण करून त्यांना वाटतं की हे जे काही होतकरू तरुण आहेत दररोज आपल्या समाजासाठी एकत्रित येतात, समाज प्रबोधन करतात, त्यांना कुठेतरी मागं खेचलं म्हणजे बाकीचे लोक पण हे मागं जातील आणि आंदोलन कुठेतरी किळकिळ होईल, असा त्यांचा प्लॅन आहे.
बरं, या प्रकरणामुळे कुठंतरी अ, आंदोलन दाबलं जाईल असं वाटतंय तुम्हाला?
आंदोलन शंभर टक्के दाबलं जाणार नाही. अंगावर केसेस हे आम्ही आभूषणासारखं घेऊ, अंगावर आम्ही अलंकार म्हणून मिरवत केसेस, ह्या केसेसचा आम्हाला काय फरक बी पडणार नाही. आणि तुम्ही जेवढ्या ताकदीने आमच्यावर गुन्हे दाखल करणार आम्ही तेवढ्याच ताकदीने पुढं पुन्हा येऊ, कारण हा शिवछत्रपतींचा वारसा जपणारा मराठा आहे आणि मनोज दादा पण त्याच तत्वाने चाललेले आहेत. अंगावर केसेस झाल्या म्हणजे भेणारे नाहीत. आम्ही फक्त काय म्हणतोय, जर बळीभाया बळीराजवर जर केस ही खोट्या स्वरूपाची असेल तर ह्या सगळ्याच केसेस अशा खोट्या स्वरूपाच्या आहेत हे आम्हाला वाटतंय. कारण हा तरुण नव्हता तिथं, अजून दहा त्याच्यातले कुणीच नव्हतं तिथं, आणि जरी असलं तरी नेमकं त्यांनी काय घाण कार्य केलंय, काय विकृत कार्य केलंय. तुमच्याकडून परमिशन घेऊन जर आम्ही तिथं आंदोलन करीत असून तर मग परमिशन घ्यायचीच गरज नाही ना इथून पुढं. त्याचा अर्थ तसा आहे, जर परमिशन घेतली तुमच्यापाशी नावं जातात आणि नावं गेले की तुम्ही त्यांच्यावरच गुन्हे दाखल करणार, म्हणजे इथून पुढे परमिशन मराठ्यांनी घ्यायची नाही असं त्यांनी आम्हाला एक सुचवलेलं आहे. आम्ही त्याच पद्धतीने चालणार.
कुठंतरी कुठंतरी पोलीस प्रशासन सुद्धा दबावात येतंय असं वाटतंय?
आता पोलीस पोलीस प्रशासनाने म्हणजे आता जे एकशिंगे साहेबांची आम्ही बाईट बघितली तुमच्या मार्फतच, एकशिंगे साहेब म्हणतायत की जे तरुण नव्हते त्यांच्यावर आम्ही तर गुन्हा दाखल ते फुटेज वगैरे बघून आम्ही त्यांचे मागे घेऊ. बाबा हो, आम्हाला काय एवढेच काम आहेत का? तुमच्यापाशी पुरावे सादर करायचे, तुमच्यापाशी आम्ही यायचं, आमचे गुन्हे मागे घ्यायचे, नाही आम्हाला गरज नाही. तुम्ही गुन्हे दाखल केलेत ना, आम्ही पण तुमच्या मार्फत तुमचे तुमचे जे काळे बेरे धंदे आहेत हे पण आम्हाला माहिती आहेत ना राव. तुम्ही कुठं हप्ते घेतायत, कुठं काय तुमचं मुरलेलं आहे, हे सगळं माहिती आहे ना आपल्याला. मग रीतसर पद्धतीने आपण पण प्रत्येका प्रत्येक जण पत्र पत्रकार आहे सध्या मराठा तरुण, प्रत्येकाकडे मोबाईल आहे. काही संविधान फक्त काय त्यांच्यासाठीच नाही, संविधान आपल्यासाठी पण आहे, आपल्यासाठी पण काही तरतुदीत. सर्वसामान्य माणसाचे अधिकार जाणण्यासाठी आम्ही गाव खेड्यात हिंडूत, त्यांना सांगूत हे प्रशासन नेमकं तुम्हाला कुठं गुतीन, काय होईन, आपण पण कोणत्या गोष्टीला सावध राहिलं पाहिजे. भविष्यात आपण जागरूकता करण्यासाठी गावोगावी एक एक दिवस ठरवून आम्ही गावखेड्यात आसपासच्या पिंजून काढू. भविष्यात जर एक एका तरुणावर जर गुन्हा दाखल झाला तर त्या तरुणाला वास असं वाटू नये की बुवा आपल्या मागं कोण नाही. ह्याच्या बाबतीत आम्ही सर्व मराठा तरुण व्यवस्थितपणे वकिलाची फौज घेऊन आम्ही व्यवस्थितपणे एक एक गाव पिंजून काढू.
आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार प्रत्येक गावागावामध्ये रस्ता रोको झालं, गावबंदी किंवा रस्ता रोको, रस्त्यावरती तरुण एकत्रित दिस अं, पाहायला मिळाले. आता यानंतरचं आंदोलन कसं असणार आहे?
उद्याची जी मनोजदादांची जी बैठक आहे महत्वपूर्ण आंतरवली सराटीची, या ठिकाणाहून न्यायालयाच्या निर्देशानुसार काय जे ठरल, दादा जे म्हणतील तोच आदेश असेल आणि ते जर म्हणले तर ते तसंच होणार. ह्याच्या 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 ह्या शब्दामध्ये यत्किंचितही बदल होणार नाही. ते म्हणतील तीच दिशा आहे, ते म्हणतील तेच धोरण आहे आणि तेच धोरण बंद होतं.
तर अं, आपण बघितलं की मनोजदादा जरांगे पाटील जो मार्ग दाखवतील त्याच मार्गावर हे मराठा बांधव चालायला तयार आहेत. आणि एक विशेष महत्वाची गोष्ट म्हणजे जे व्यक्ती स्वतः अं, पुण्यामध्ये होते ज्या दिवशी या ठिकाणी रस्ता रोको झाला, तरी देखील जाणीवपूर्वक त्यांचं नाव अं, त्या गुन्ह्यांमध्ये घातलेलं आहे. त्यांचा आरोप आहे की कोणीतरी जाणीवपूर्वक असं करतंय किंवा जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतंय किंवा सरकारच्या अं, प्रशासनाच्या दबावामध्ये येऊन हे कर्मचारी अशा खोट्या पद्धतीचे गुन्हे दाखल करतायत. लवकरात लवकर हे सगळे गावकरी चकलंबा पोलीस स्टेशनला जाऊन त्या संपूर्ण प्रकरणाची शहानिशा करणार आहेत आणि अ, जाब विचारणार आहेत.
जाब विचारणार.
आणि यानंतर देखील अ, असंच आंदोलन सुरू राहील. जोपर्यंत manoj Jarange Patil आदेश देत राहतील तोपर्यंत त्यांच्या आदेशाचं तंतोतंत पालन करू असं मराठा तरुणांची भूमिका आहे. नमस्कार.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.